जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व नगरपालिकांच्या निवडणुका या महायुतीच्या नाही तर भाजपा स्वबळावर लढणार असल्याचा निर्णय कार्यकर्त्यांच्या बैठकीत राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी व्यक्त केला. नंदुरबार जिल्ह्यात महायुतीचा वाद पुन्हा जोरात उफाळून आला आहे. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीच्या मित्रपक्षांसोबत युती न करण्याची घोषणा भाजपाचे नेते माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी कार्यकर्त्या मेळाव्यात केली आहे. नंदुरबार तालुका भाजपा अध्यक्ष निवडीच्या वेळी आमदार विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यकर्ता मेळाव्यात मित्रपक्षांवर महायुतीरोधी काम करत विरोधकांना मदत केल्याचा आरोप माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केला आहे. येणाऱ्या काळातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि ग्रामपंचायत निवडणुका भाजपा स्वबळावर निवडणूक लढवणार असून, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर भाजपाची एकहाती सत्ता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी भाजपाच्या पक्ष संघटनेच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत ही घोषणा केल्याने नंदुरबार जिल्ह्यातील महायुतीत बिघाडी झाल्याचे दिसून येत असून, येणाऱ्या काळात महायुतीतील मित्रपक्ष विरोधात भाजपा असेच चित्र निर्माण होण्याची शक्यता राजकीय जाणकारांनी व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कारण निवडणुका तुम्ही सांगितलं तसं सरपंच तर निवडायचेच आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सदस्य निवडायचे आहे, पंचायत समितीचे सदस्य निवडायचे आहे. तर निश्चितपणानं या ठिकाणी सत्ता भाजपची राहील, भाजपचं सर्व काही असेल एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि हे सांगत असताना दुसरी गोष्ट पण सांगतो, जे ज्या वेळेला युती, आम्ही काही युती बीती करणार नाही, आजच सांगून देतो तुम्हाला. कारण युतीची एक गोष्ट सांगतो, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या युतीच्या पक्षांना सांगतात आणि ते गेल्यानंतर विरुद्ध प्रचार करतात आणि त्यांनाच मदत करायची, ही भूमिका चुकीची आहे. आणि हे असं करत असल्यामुळे आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये युती करणार नाही, मग नगरपालिका असेल किंवा मग ग्रामीण भाग असेल, एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि जिल्हा परिषद, आपलं जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती आणि नगरपालिका ही तुम्हाला आम्ही जिंकून ताब्यात देऊ, एवढं त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं.